नमस्कार मित्रांनो, आताची महत्त्वाची राजकीय घडामोड. एकनाथ शिंदे यांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात म्हणजेच ठाणे जिल्ह्यात आताचा सर्वात मोठा धक्का, प्रथमच सर्वात मोठा धक्का शिंदेंना आणि त्यांच्या सुपुत्राला. थोड्याच वेळात या राज्यस्तरीय नेत्याचा मातोश्रीवर दहा ते बारा नगरसेवक घेऊन होणार मोठा राजकीय शिवबंधन बांधून प्रवेश, सोबत हजारो कार्यकर्त्यांचा देखील शिवसेनेत प्रवेश. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. काही दिवसांपासून युवा सेनेत शिवसेना शिंदे गटात नाराज असलेले शिंदे गटाचे राज्यस्तरीय नेते, माजी नगरसेवक आणि माजी स्थायी समितीचे सदस्य, डोंबिवलीचे विधानसभा लढलेले दीपेश पुंडलिक म्हात्रे हे काही दिवसांपासून श्रीकांत शिंदेंवर नाराज होते. त्यांच्याकडे राज्याचे युवासेना सचिव पद देखील आहे आणि स्थानिक आगरी भूमिपुत्र डोंबिवलीमधले असल्याने भाजपासहित शिंदे गटाला मोठा धक्का आहे. आज मातोश्रीवर आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या हस्ते हजारो कार्यकर्त्यांसहित त्यांचा मातोश्रीवर प्रवेश होणार आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीआधी शिंदेंना ठाणे जिल्ह्यातच प्रथमच बडा धक्का मिळत आहे. त्यानंतर दोन ते तीन दिवसांनी अनेक तेरा ते चौदा नगरसेवक सुद्धा प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची माहिती दीपेश म्हात्रे यांच्या जवळील कार्यकर्त्यांनी दिली. त्यामुळे आता म्हात्रे यांनी मशाल पेटवत विधानसभेवर भाजप आणि शिंदे गटाचा पराभव करण्याचे निश्चित केले आहे. तुम्हाला काय वाटतंय मित्रांनो, या शिंदे गटातील नेत्यांना ठाकरेंनी परत घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद.